उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा 28वी. कथेचे नाव आहे श्रीकृष्ण त्रिविक्रम क्षेत्राचा उद्धार. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. हरिद्वारात काही काळ राहून योगीराज पुढे द्वारकेला गेले. द्वारकेपासून पुढे थोडेसे दूरच असलेल्या काठेवाड प्रांती श्रीकृष्ण त्रिविक्रम नावाचे एक क्षेत्र आहे. तिथे आता योगीराज प्रकट झाले. कुठं हरिद्वार आणि कुठं द्वारका, परंतु योगीराजांनी आता असा विचित्र खेळच चालवला होता. यापुढील आपलं भ्रमण ते अशा निराळ्या पद्धतीनंच करणार होते. कुठलाही एक ठराविक मार्ग आखून किंवा दिशा ठरवून ते भ्रमण करत नव्हते. ज्यावेळी जिथे जाण्याची त्यांची इच्छा असेल किंवा ज्याच्या उद्धाराची वेळ आली असेल तिथे योगीराज सहज पोहोचत असत. त्या भ्रमणाचा काहीही नियम नव्हता. सद्भक्तांच्या हाकेला तो परमदयाळू परमात्मा धावून जात होता. बहुधा सर्वसामान्य भक्तमंडळी या श्रीकृष्ण त्रिविक्रम मंदिरस्थानी त्यावेळी खरोखर परमात्म्याला मदतीसाठी हाक मारत असावी.
तिथे होणाऱ्या अन्यायांविरुद्ध परमात्म्याकडे न्याय मागत असावेत, म्हणूनच बहुधा योगीराज तिथं धावत गेले असावेत. गोष्ट अशी घडली होती. या श्रीकृष्ण त्रिविक्रम मंदिरासमोर एक विशाल आणि सुंदर सरोवर होते. त्याचे नाव नारायण सरोवर. अत्यंत प्राचीन अशा या सरोवराच्या स्थानाचं महत्त्व फार होतं. या सरोवरात स्नान करणं अत्यंत पुण्यप्रद असून नाना जन्मांच्या पातका अशी मान्यता जनमानसात होती. श्रीकृष्ण त्रिविक्रम मंदिरस्थानात या सरोवरामुळे स्थानिक लोक तर सतत येतच, परंतु द्वारकेहून आणि दूरदूरच्या स्थानातून खूप लोकांची, यात्रींची, भाविकांची ये जा असायची. हजारो लोक नारायण सरोवरात स्नान करण्यास येत असत. या त्यांच्या भावनांचा आणि श्रद्धेचा पुरेपूर फायदा त्या स्थानातील पुरोहित वर्ग मोठ्या कुशलतेनं करून घेत होते आणि लोकांना लुबाडत होते. या क्षेत्रस्थानात दर्शन घेण्यास आणि सरोवरात स्नान करण्यास आलेल्या प्रत्येक श्रद्धाळूची पिळवणूक होत असे. या त्रिविक्रम क्षेत्रात राधाकृष्ण ब्रह्मचारी नावाचे स्थानाधिपती महंत होते. या क्षेत्रात येणाऱ्या यात्रेकरूंकडून स्नानानिमित्त करवसुली करणं हाच त्यांचा मुख्य व्यवसाय होता. कोणासही पैसे दिल्या वाचून सरोवरास स्पर्शसुद्धा करू दिला जात नसे. हा कर किंवा ज्याला दंडदक्षिणाच म्हणता येईल तो वसूल करण्यासाठी राधाकृष्ण ब्रह्मचारी बुवांनी उदंड धनलोभी अशा चार बलदंड तीर्थक्षेत्रस्थ गुंडांची नेमणूक केली होती. योगीराजांनी राधाकृष्ण ब्रह्मचारी आणि त्यांच्या वसुली करणाऱ्या गुंडांना धडा शिकवण्याचं ठरवलं होतं. एक दिवस सकाळच्या वेळी योगीराज मंदिराच्या प्रांगणात बसले होते. सकाळी सरोवरावर स्नान करण्यासाठी खूपच गर्दी झाली होती. मंदिराच्या प्रांगणात बसलेले योगीराज सरोवराच्या दिशेनं चालू लागले. 7 फूट उंच आणि अत्यंत तेजस्वी मुद्रा असलेले योगीराज लांबूनही उठून दिसायचे. झपाझप पावलं टाकत चालणाऱ्या योगीराजांकडे एका कर वसूल करणाऱ्या गुंडाचं लक्ष गेलं. त्याने आपल्या सहकाऱ्यांना सावध केलं. लगेचच चौघेजण योगीराजांच्या दिशेने धावले. योगीराजांना गाठून त्या चौघा गुंडांनी त्यांचा रस्ता अडवला. समस्त यात्रेकरू आणि स्नानास निघालेले लोक पाहतच राहिले. योगीराजांना घेरून चौघांनी योगीराजांची वाट अडवली आणि त्यांना दरडावलं. दक्षिणा न देता तुम्हाला नारायण सरोवरात स्नान करता येणार नाही हे माहीत नाही का? योगीराज शांतपणे उत्तरले, परमात्म्यानं निर्माण केलेल्या गोष्टीवर कोणाचाही मालकी हक्क नसतो. सरोवरात स्नान करून पापक्षालन करणं हा प्रत्येक भाविकाचा आणि श्रद्धाळूचा हक्कच आहे.
जमलेले लोक चकितच झाले. या गुंडांना प्रथमच असं काहीतरी उत्तर देणारा माणूस ते पाहत होते. सर्वांसमक्ष महंतांच्या गुंडांचा अपमान झाला होता. चौघा गुंडांनी योगीराजांना सांगितलं, दक्षिणा न देता तुम्ही या नारायण सरोवरात कसं स्नान करता ते पाहूयाच आता. वेळ आली होती. चौघेही जण योगीराजांची वाट अडवून उभे होते. योगीराजही हातातली निळी गोटी मजेत खेळवत सस्मित मुद्रेनं त्यांच्याकडे बघत होते. अचानक योगीराजांनी हातातली निळी गोटी आकाशात उंच फेकली. चौघेजण अजूनही जागचे हलले नव्हते. त्या चौघांच्या डोळ्यांदेखत योगीराज हवेत सरळ वर तरंगू लागले आणि हवाई मार्गे नारायण सरोवराच्या रोखाने निघाले. हवेत उंच उडवलेली निळी गोटी आता त्यांच्या हातात आली होती. सरोवराच्या काठी जमलेले शेकडो जण हे दृश्य विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होते. कोणाचाही आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. हवाई मार्गानं निघालेले योगीराज सरोवराच्या मध्यावर जाऊन मांडी घालून पाण्यावर तरंगत बसले. चौघेही गुंड सरोवराच्या दिशेनं वळून हा अद्भुत चमत्कार पाहत होते. पाण्यावर मांडी घालून तरंगत बसलेले योगीराज हातातील गोटी लीलया खेळवत होते आणि त्या चौघा गुंडांकडे पाहून खदखदून हसत होते. त्या चौघा गुंडांना भीतीनं कापरच भरलं. आपल्या अधिकाराच्या मस्तीत आपण एका योग्याला दमदाटी करून मोठी चूक केली आहे हे आता त्यांच्या लक्षात आलं होतं. काय घडले आहे हे पाहून जमाव आणखीनच वाढला. कोणीतरी धावत जाऊन राधाकृष्ण ब्रह्मचारींना घडला प्रसंग विशद केला. आपल्या गुंडांच्या हातून प्रमाद घडला हे राधाकृष्ण ब्रह्मचारींच्याही लक्षात आलं आणि ते धावतच नारायण सरोवराच्या काठावर आले. राधाकृष्ण ब्रह्मचारी बघतात तर काय, योगीराज तर सरोवराच्या पाण्यावर मध्यभागी जणू आसनस्थ झाले होते. त्यांचे दक्षिणा वसुलीचे गुंड काठावर थरथर कापत उभे होते. समस्त लोक थक्क होऊन बघत होते. राधाकृष्ण ब्रह्मचारी यांच्याकडे योगीराजांनी पाहिले आणि तत्क्षणी हातातली गोटी त्यांनी बसल्या जागेवरून फेकून मारली. त्या गोटीचा मार डोक्यात बसताच राधाकृष्ण ब्रह्मचारींच्या सर्वांगास कापरं भरलं. त्यांचा विवेक जागा झाला. लोभाला बळी पडून आपण आजपर्यंत हे काय पातक करत होतो असे पश्चातापाचे विचार त्यांच्या मनात आले.
आतापर्यंत आपण सर्व यात्रेकरूंना लुटून केलेल्या जुलुमांचे त्यांना स्मरण होऊ लागले. आपल्याच पापकर्माच्या विचारानं त्यांचा थरकाप उडाला. योगीराज प्रत्यक्ष परमात्मा असल्याचेही त्यांच्या लक्षात आले. आता योगीराज आपणास आणि आपल्या चारही गुंडांना उग्र नजरेनं जाळून भस्म करतील की काय अशा विचारानं राधाकृष्ण ब्रह्मचारी अगदी गर्भगळीत झाला. आता तर सर्व लोकसुद्धा थोडेसे घाबरले होते. सर्वांचेच हात जोडले गेले. ते पाचही जण आणि सरोवराच्या काठावरील सर्वच जण योगीराजांची करुणा भाकू लागले. राधाकृष्ण ब्रह्मचारी धीर करून स्वतः पाण्यात उतरले आणि योगीराजांची प्रार्थना करू लागले. राधाकृष्ण ब्रह्मचारींचे गुंड तर कधीचेच हात जोडून मनातल्या मनात या योगीराजांची क्षमा मागत होते. राधाकृष्ण ब्रह्मचारींना साथ दिल्याचा त्यांनाही आता पश्चाताप होत होता. पश्चाताप दग्ध झालेल्या महंतांची आणि त्या चौघांची योगीराजांना दया आली. ते पाण्यावरून चालत चालत परत सरोवराच्या किनारी आले. जमलेल्या समस्त लोकांनी योगीराजांचा जय जयकार केला. राधाकृष्ण ब्रह्मचारी आणि त्यांच्या चार लोकांनी योगीराजांना प्रेम आणि श्रद्धापूर्वक अभ्यंग स्नान घातले. राधाकृष्ण ब्रह्मचारींनी नम्रपणे योगीराजांना आपल्या आश्रमी मुक्काम करण्याची विनंती केली. राधाकृष्ण ब्रह्मचारी यांनी योगीराजांसमोर सरोवरात स्नान करण्यासाठी पैसे घेणे बंद करण्याची शपथ घेतली. सर्वांना नारायण सरोवरात काहीही दक्षिणा न देता स्नान करण्याची मुभा मिळाली. सर्वत्र आनंद पसरला. सर्वांनी योगीराजांना उच्चासनावर बसवून पुष्पहार, सुगंधी द्रव्ये व चंदन, निरांजन, धूपादी षोडशोपचार यांनी पूजा केली. पूजेनंतर भजन, वीणा आणि मृदुंग वादन झाले. रात्र होऊन गेली. दुसऱ्या दिवशी लेह्य, पेय, चोष्य आणि खाद्य अशा चतुर्विध अन्नाचा नैवेद्य योगीराजांना दाखवला गेला. फार मोठे अन्नसंतर्पण झाले. राधाकृष्ण ब्रह्मचारी आता बदलले असल्यामुळे योगीराजांनी नैवेद्यांचा स्वीकार केला. योगीराजांच्या आज्ञेनं सर्व यात्रेकरू भोजनास बसले. त्या समारंभात एक खूप शिकलेला विद्वान ब्राह्मण होता. त्याच्या विचक्षण बुद्धीला प्रश्न पडला होता की योगीराज हवाई मार्गानं उडत उडत सरोवराच्या मध्यात जाऊन पाण्यावर बसले तरी कसे काय? ही घटना सत्य होती का? किंवा गरुड, मंत्रतंत्र, वशीकरण, दृष्टिबंधन, उच्चाटन, स्तंभन यासारख्या काही तंत्रविद्येचा तर प्रकार नसावा ना? योगीराजांनी अंतर्ज्ञानानं त्या ब्राह्मणाच्या मनातला हा प्रश्न जाणला.
भोजन झाल्यावर योगीराजांनी त्या ब्राह्मणास जवळ बोलावलं आणि पातंजल मुनींचं विभूतिपादांत सूत्र त्यास म्हणून दाखवलं. त्या ब्राह्मणास तर काहीच अर्थबोध झाला नाही. तेव्हा योगीराज स्वतःच अर्थ सांगू लागले. मानवी शरीरात प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान असे पंचप्राण आहेत. त्यापैकी उदान नावाचा जो प्राण आहे त्यावर संयम करून त्यावर जय मिळवला तर पाणी, चिखल, काटे इत्यादीचा स्पर्शही न होता योगी त्याच्यावर लीलया चालू शकतो. तू तर न्याय आणि व्याकरणाचा अभ्यास केलेला मोठा पंडित आहेस. आम्ही तर काय भिक्षा मागत फिरणारे, आम्हाला तुझ्या इतके ज्ञान कुठून येणार? तो ब्राह्मण पंडित फारच खजील झाला. योगीराज एक थोर अधिकारी, साक्षात्कारी, अवतारी पुरुष आहेत याबद्दल त्याची खात्रीच पटली. योगीराजांना मात्र त्याच्या मनातले सर्व भ्रम काढून टाकायचे होते. त्यामुळे योगीराजांनी त्या ब्राह्मणास पुढे विचारले, अरे तुझे आईबाप कोठे आहेत? ब्राह्मण उत्तरला, महात्मन, त्यांना कैलासवासी होऊन 36 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला. योगीराज म्हणाले, अरे पण मग आता तुझ्या घरी पाळण्यात मुलाला झोके कोण देत आहे? ते तर तुझे वडीलच आहेत. पंडित आश्चर्यानं म्हणाला, महात्मन, हे कसे काय शक्य आहे? योगीराज म्हणाले, चल आपण प्रत्यक्षात जाऊन पाहू. योगीराज आणि पंडित दोघे जण पंडिताच्या घराकडे चालू लागले. सभोवताली जमलेले काही लोकही त्यांच्या पाठोपाठ येऊ लागले. त्या ब्राह्मणाच्या घरी त्याच्या तान्ह्या बाळाच्या पाळण्यास एक मोठा नाग विळखा घालून झोके देत होता. सर्वजण ते दृश्य पाहून आश्चर्याने थक्क झाले. तो ब्राह्मण तर ते दृश्य पाहून अत्यंत घाबरला. आपल्या मुलाचे आता कोण रक्षण करणार असं त्याला वाटलं. त्या नागाकडे बोट दाखवून योगीराज म्हणाले, अरे घाबरू नको, हाच तुझा बाप होता. त्याच्या कर्मांप्रमाणे त्याला सर्पयोनीत जन्म मिळाला आहे, परंतु तो अजूनही स्वतःला तुझा बाप आणि या बाळाचा आजा समजत आहे. तुझ्या बापाची संसार करण्याची वासना अजून शिल्लक आहे. तो इथे तुझ्या मुलाला झोका देऊन त्याला जोजवतो आहे आणि त्याचं रक्षण करतो आहे. माणसाचा वासनाक्षय झाल्या वाचून कधीही त्याला सद्गती प्राप्त होत नाही.
तेवढ्यात तो नाग योगीराजांच्या पुढ्यात येऊन त्यांच्या चरणावर माथा टेकवू लागला. लोक मारतील या भीतीनं तो योगीराजांच्या चरणावर घुटमळू लागला. योगीराजांनी त्या नागास उचलून हातात घेतले आणि म्हणाले, अरे, आता या लोकांना तू घाबरतो आहेस, परंतु मनुष्य जन्मांत असताना तू कधी कोणावर दया केली होतीस का रे? कर्म करते वेळी तुला परमेश्वराची कधी भीती वाटली नाही का? आता तरी तुझी संसाराची वासना शांत झाली की नाही?
मानवी जीवनात मायेच्या प्रभावानं मनुष्य कधीही पूर्ण समर्पण करू शकत नाही. थोडा तरी अहंकार शिल्लक राहतोच. परंतु सर्पयोनीत असलेल्या त्या ब्राह्मणाच्या पित्यास योगीराज कोण आहेत हे समजत होतं. त्यामुळे अहंकाररहित पूर्ण समर्पण भावानं त्या सर्पानं आपला फणा टेकवून योगीराजांच्या चरणांना स्पर्श केला. त्या अहंकाररहित पूर्ण समर्पण भावनेनं प्रत्यक्ष परमात्म्याला केलेल्या चरणस्पर्शाच्या पुण्याईनं त्या ब्राह्मणाच्या पित्याचा वासनाक्षय झाला. त्या ब्राह्मणाच्या नागरूपी पित्यानं फणा डोलवत आपली वासना संपली असल्याचा होकारही दिला. योगीराज नागास उचलून तडक सरोवराकडे चालू लागले. सर्व लोक त्यांच्या पाठीमागे धावतच निघाले. नारायण सरोवराजवळ येताच योगीराजांनी त्या नागास सरोवरात जाण्यास सांगितले. नागराजाने योगीराजांना प्रणिपात केला आणि त्वरेनं तो नाग सरोवरात दिसेनासा झाला. योगीराज जमलेल्या लोकांस म्हणाले, त्याच्या पूर्वकर्मामुळं त्याला सर्पयोनीत जन्म मिळाला होता. त्याची संसाराची वासना प्रबळ होती, पण तो एक पुण्यात्मा होता. म्हणून आता त्याचा पुढील जन्म योग्याच्या कुळात होईल आणि नंतर क्रमशः त्याचा उद्धार होईल. जमलेल्या साऱ्या लोकांनी तो अद्भुत प्रकार पाहून योगीराजांचा जय जयकार केला. हातांतील निळी गोटी झेलत योगीराज झपाझप चालत चालत राधाकृष्ण ब्रह्मचारींच्या आश्रमाकडे विश्रांती घेण्यासाठी वळले. श्रीकृष्ण त्रिविक्रम क्षेत्राचा उद्धार झाला होता. योगीराजांचे काम झाले होते. राधाकृष्ण ब्रह्मचारींना पाण्यावर बैसोनी सहज धडा शिकविला. राधाकृष्ण ब्रह्मचारींना पाण्यावर बैसोनी सहज धडा शिकविला. योगीराजांनी त्या योगे श्रीकृष्ण त्रिविक्रम क्षेत्राचा उद्धार केला. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. या व्यतिरिक्त जर तुमच्या काही स्वामींच्या अनुभूती असतील किंवा दत्तगुरूंच्या काही अनुभूती असतील तर त्या आमच्यासोबत शेअर करा आणि आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे महाराजांच्या या अनुभूती इतर स्वामी भक्तांसोबत आणि इतर दत्तपरिवारासोबत शेअर करू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.